Star 1 Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra news. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुंबई येथून नाशिककडे सोने चांदीच्या दागिन्यांचे कुरिअर नेणाऱ्या इको कारला घोटीजवळील माणिकखांब शिवारात अडवत 4 ते 5 दरोडेखोरांनी टाकलेल्या दरोड्यात तब्बल 3 कोटी 67 लाखांच्या ऐवजाची लूट केली आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील मोंढेगाव शिवारात गुरुवारी दिनांक 18 रोजी पहाटे 3च्या सुमारास घडलेल्या या थराराने जिल्हा हादरलाय. पोलिसांनी संशयितांच्या शोधार्थ पथके रवाना केली. मुंबई शहरातील काळबादेवी येथील जय बजरंग कुरिअर सर्व्हिस सेवा कंपनीतर्फे सोने चांदीच्या दागिन्यांचे पार्सल पोहोचविण्याचे काम केले जाते. बुधवार दिनांक 17 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास MH 12 UJ 7948 क्रमांकाच्या इको कारमधून कंपनीचे मालक विष्णू सिंग यांनी कामगारांना दागिन्याचे पार्सल भरून दिले. त्यात नाशिक, धुळे, जळगाव येथील सराफा व्यावसायिकांची सोन्या चांदीची बिस्किटे व अन्य दागिने होती. गोपाल कुमार अशोक कुमार, वय वर्ष 20, राहणार आग्रा, उत्तर प्रदेश, मुंबई, तसेच चालक योगेंद्र शर्मा व आकाश तोमर हे नाशिकच्या दिशेने पार्सल घेऊन निघाले. गुरुवार दिनांक 18 रोजी पहाटे 3च्या सुमारास त्यांची कार घोटी टोल नाक्यालगत माणिकखांब शिवारात आल्यानंतर 5 ते 6 संशयितांनी अन्य इर्टिगा कार आडवी लावून पार्सल व्हॅन रोखली. संशयितांनी पार्सल व्हॅन जवळ जात चालकाला लोखंडी रॉडचा धाक दाखवत दरवाजा उघडण्यास धमकावले. दरवाजा उघडताच संशयितांनी चालक बबलू उर्फ योगेश कुमार व आकाश तोमर यांना गाडीबाहेर ओढून त्यांच्या डोळ्यांवर मिरचीची पूड फेकली. संशयितांनी गाडीचा ताबा घेऊन मोंढेगाव शिवारातील ढाब्यावर कार थांबवत सोन्या चांदीचे पार्सल काढून घेत भेदलेल्या कर्मचाऱ्यांनी नाशिक येथील अन्य कुरिअर कंपनीचे प्रेम सिंग यांना दूरध्वनीद्वारे घटनेची माहिती दिली.
कारने नाशिकच्या दिशेने धूम ठोकली.
प्रेमसिंग व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घोटी पोलिसांना घटनेची माहिती दिली. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी शाबाज शेख, घोटी, नाशिक.